Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रथम वर्ष अभियांत्रिकी ओरिएंटेशन कार्यक्रम संपन्न. कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालयात नुकताच प्रथम वर्ष अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसाठी ओरिएंटेशन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध लेखक आचार्य अच्युत गोडबोले यांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती वंदना करून झाली. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास जे पिल्लेवान आणि उपप्राचार्य डॉक्टर नारखेड, प्रथम वर्ष प्रमुख दीपाली केसकर आणि शैक्षणिक समन्वयक डॉक्टर ए जी नागपुरे उपस्थित होते. यावेळी व्यवस्थापनाचे सदस्य प्रदीप शृंगारपुरे आणि झुनकरनंद डाबिया यांची प्रमुख उपस्थिती देखील विशेष ठरली. विभाग प्रमुख दीपाली केसकर यांनी कॉलेजमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि अभ्यासक्रम याची थोडक्यात माहिती सांगितली. त्यानंतर कॉलेजचे अकॅडमिक कॉर्डिनेटर डॉक्टर ए जी नागपुरे यांनी कॉलेजमधील मुलांचे प्रोग्रेस आणि प्लेसमेंट यावर माहिती दिली, तर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विलास पिल्लेवान यांनी पालकांना विश्वास दिला की तुमची मुले आमच्या कॉलेजमध्ये अतिशय सुरक्षित आणि चांगल्या वातावरणात शिकतील. तसेच त्यांनी मुलांना त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि भविष्य यावर अच्युत गोडबोले सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे भविष्यात काय फायदे आहेत आणि त्या दृष्टीने आपण कसे तयार राहावे यासाठी त्यांनी अतिशय सोप्या भाषेत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तसेच आपण शिकताना आपल्या बेसिक कन्सेप्ट अतिशय क्लिअर असल्या तर आपण कुठल्याही फील्डमध्ये यशस्वी होऊ शकतो. बदलणे ही आजच्या काळाची गरज आहे. जो येणाऱ्या बदलांना सामोरे जाऊन आपल्या हवा तसा प्रकारचा बदल घडवतो, तो पुढच्या तांत्रिक जगात टिकणार आहे. याचबरोबर आपण कितीही मोठे झालो तरी आपल्यातला काही वाटा आपण समाजासाठी देणेही तितकेच महत्त्वाचे आहे. त्यातूनच तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे कळते, हेही त्यांनी आवर्जून सांगितले. सदर कार्यक्रम विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक प्रवासाच्या सुरुवातीसाठी एक महत्त्वाचा आधार आणि त्यांना प्रेरणा मिळवून देण्यात यशस्वी ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दुर्राज तिवाले यांनी केले, तर प्राध्यापक प्रवीण नेरपगार यांनी आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला.
यावेळी संस्थेचे सचिव प्रदीप चंद्रशेखर शृंगारपुरे, जुलकरनैन डाबिया, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विलास पिल्लेवान, उपप्राचार्य डॉक्टर नारखेडे तसेच सर्व प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.